हे बघा, कृष्णराजच्या पायाला लागले काहीतरी. काय पडलं सोनू? काय लागलं तुला?
पळी.
पळी कुठून पडली?
मी खेळत होतो तिथं, त्या तिथून अशी पडली आणि रक्त आलं बघा.
काय आलं?
रक्त.
रक्त आलं.
हे बघा मित्रांनो, माझ्या पायाला लागलंय. जे पप्पाला लक्ष केलं नाही.
आता?
काय करायचं आता?
खूप
खूप दुखतंय.
दवाखान्यात जायचं मग कृष्णराज? का?
जायचं.
जायचं मग डॉक्टर शुक करणार, तुला इंजेक्शन देणार. चालतंय?
नाही.
का?
नको.
मग दुखतंय, रक्त आलंय ना, काय करायचं मग?
डॉक्टर लहानी.
हां?
काका.
कुणाचं? त्याच्या कुणाचं?
जाय रक्त इथलं. हा.
हं?
रक्त जाय.
कुठलं रक्त जाईल? दवाखान्यात गेले, डॉक्टर इंजेक्शन केलं की रक्त जातंय. जाव्या?
आ?
नको? जाणार का किचनमध्ये परत?
नाही.
नक्की?
नाही, नक्की.
Bye bye.
Bye bye.